असं वाटतंय, ही फुले सर्व फुला वेले द्वारी त्याचा वेल गेला गगनावरी. तर हेल्पिंग हँडचा वेल खूप गगनावर जावा एवढी माझी इच्छा आहे.
नमस्कार, मी मीरा सारंग पवार. मला ही योजना वनिता अरुण कांबळे यांच्याकडून, माझ्या मैत्रिणीकडून समजली आणि खरंच ही योजना इतकी सुंदर आहे. म्हणजे साठवा आणि शिकवा ही जी योजना आहे, खरंच खूप सुंदर वाटते आणि यामध्ये सहभागी होऊन खरंच खूप आनंद व्यक्त करताना खूप खरंच समाधान मिळते आणि खरंच खूप धन्यवाद. मला सहकार्य जॉईन करून घेतला, धन्यवाद.
नमस्कार, मी वनिता कांबळे. आपला जो हेल्पिंग हँड्सचा ग्रुप आहे, या ग्रुपची मी सुद्धा सदस्य आहे आणि याचा मला खूप आनंद आहे. आजचा कार्यक्रम तर अतिशय छानच झाला आणि यामुळे सगळ्या मुलांना, छोट्या मुलांना महत्त्वाचा जास्त प्रेरणा मिळणार आहे की आपल्यामुळे कोणाचं तरी शिक्षण पूर्ण होतंय आणि हीच प्रेरणा घेऊन हा ग्रुप सतत चालू राहील अशी मी सदिच्छा बाळगते. Thank you.
Hello, मी विमल प्रताप दळवी. हा शुभांगी शुभांगी आमची मुलगी आहे. पण हा जी तुम्ही कार्यक्रम जी करता तो अगदी छान पद्धतीनं उपलब्ध करताय आणि ग- पहिल्यापासून मुलं प्रत्येक वर्षी वाढतच निघाल्यात असं आता समजलं. प्रत्येकाने भाषणं ही चांगल्या पद्धतीनं केली आणि मुलांना पण, गरजू लोकांना उपयोग होतोय ना त्याचा. आणि असंच तो कार्यक्रम नियोजन सगळ्यांनी कालपासून सगळ्यांनी जीव लावून करताय, अगदी प्रत्येकाने केले आणि असंच करत राहावा आणि याच्यापेक्षा मोठा हॉल घ्या आणि मोठ्या पद्धतीनं होऊ द्या, गोरगरिबांना त्याची मदत होईल ना.
कार्यक्रमाचं नियोजन कसं वाटलं?
Thank you.
कार्यक्रम छान झाला. ते काय गरजू विद्यार्थ्यांना मदत करते, ते खरंच खूप कल्पना चांगली आहे. थोड्या थोड्या आहेत ना, पण मुलांना पण कळतं ना आपण कसं मदत करणं, बचत करणं, हे खूप चांगली योजना आहे.
कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला काकू?
खूप छान वाटला, भरपूर इतकं म्हणजे अं, सांगू शकत नाही.
छान वाटला, मस्त वाटलं.
काय वाटलं? मुलीचा तुमचा अभिमान वाटला? काय वाटलं तुम्हाला?
खूप छान, मस्त बनलं.
तुम्हाला कसं वाटलं?
छान छान छान, एकदम छान.
काय वाटतंय तुम्हाला?
एकदम समाधान वाटतं.
समाधान वाटतंय?
नाही, असं गरिबांसाठी काहीतरी मदत, चांगली योजना आहे. आपण सगळी
हो.
चांगली योजना.
आम्ही पण सहकार्य करतो.
नक्कीच, तुमचे आशीर्वाद तर गरजेचेच आहेत आम्हाला.
कार्यक्रम पण भारी होते, तुमची अरेंजमेंट छान होती, ते सगळं आवडलं.
मी मी हा जो कार्यक्रम आयोजित केला ते अतिशय चांगले केलं, अतिशय खूप चांगले केले. अनेक गरीब मुलांना मदत मिळते, त्या निमित्ताने काहीतरी छोटासा होईना हातभार लागतो आणि मी तशीच वाढत राहू. त्याच्यापुढे.
वर्षात तुम्ही एक लाखाच्या पुढे गेला. मग अजून जरी ते अजून पैसे जरी असतील, कारण त्यातली मुलांना तुम्हाला देता पण येत. शिक्षण.